बाळासाहेब ठाकरे यांचा जन्म तेवीस जानेवारी एकोणवीसशे सव्वीस रोजी पुणे येथे झाला. त्यांचे वडील प्रबोधनकर्ता केशव सीताराम ठाकरे प्रबोधनकार ठाकरे हे लेखक, समाजसुधारक आणि हिंदुत्ववादी विचारसरणीचे होते. त्यामुळे बाळासाहेबांचे बालपणच राष्ट्राभिमान आणि सामाजिक मुद्द्यांवरील सजगतेने घडले. त्यांनी शालेय शिक्षण मुंबईमध्ये पूर्ण केले. लहानपणापासून त्यांना चित्रकला आणि व्यंगचित्र यामध्ये विशेष रुची होती. बाळासाहेब ठाकरे यांनी आपले व्यावसायिक जीवन फ्री प्रेस जर्नल आणि नंतर मार्क्स कॉमिक्स यांसारख्या वर्तमानपत्रांमध्ये व्यंगचित्रकार म्हणून सुरू केले. त्यांच्या सटीक आणि धारदार व्यंगचित्रांनी राजकीय व सामाजिक क्षेत्रात खळबळ उडवली. त्यांनी पुढे स्वतःचे मार्मिक हे साप्ताहिक सुरू केले, ज्यात त्यांनी मराठी माणसाच्या हक्कांसाठी ठामपणे मते मांडली. एकोणीस जून एकोणवीसशे सहासष्ट रोजी त्यांनी शिवसेना या राजकीय पक्षाची स्थापना केली. सुरुवातीला शिवसेनेचे ध्येय होते मराठी माणसांना त्यांच्या हक्काचे रोजगार, सन्मान आणि स्थान मिळवून देणे. मराठी माणसाचा मुंबईवर हक्क आहे हा विचार त्यांनी जोरदारपणे मांडला. पुढे जाऊन शिवसेनेने हिंदुत्ववादी विचारसरणी अंगीकारली आणि राम मंदिर आंदोलन, काश्मीर व इतर हिंदू मुद्द्यांवर सक्रिय भूमिका घेतली. बाळासाहेब ठाकरे हे स्पष्ट वक्ते, धाडसी आणि आक्रमक नेता होते. त्यांनी नेहमीच आपल्या भाषणांतून आणि लेखनातून समाजातील अन्याय, भ्रष्टाचार, धर्मांधता यांचा निषेध केला. त्यांचे विचार काही वेळा वादग्रस्त ठरले, पण त्यांनी कधीही आपली भूमिका लपवली नाही. त्यांनी हिंदू धर्म, राष्ट्रभक्ती आणि मराठी अस्मिता यांचा सातत्याने पुरस्कार केला. त्यांनी शिवसैनिकांना मी तुमच्या पाठीशी आहे असे आश्वासन दिले आणि त्यामुळे हजारो तरुण त्यांच्या नेतृत्वाखाली आले. राजकारणाच्या पलीकडे बाळासाहेब ठाकरे यांचे योगदान सांस्कृतिक क्षेत्रातही मोठे आहे. त्यांनी मराठी भाषा, साहित्य, संगीत आणि कला यांना पाठबळ दिले. त्यांनी अनेक कलाकारांना प्रोत्साहन दिले. त्यांचे व्यंगचित्र, वक्तृत्व आणि लेखन यामुळे ते एक प्रभावी व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जात. सतरा नोव्हेंबर दोन हजार बारा रोजी बाळासाहेब ठाकरे यांचे निधन झाले. त्यांच्या निधनाने महाराष्ट्रात शोककळा पसरली. लाखो लोकांनी त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी हजर राहिले. त्यांच्या पश्चात त्यांचा वारसा उद्धव ठाकरे, राज ठाकरे आणि शिवसेना या माध्यमांतून चालू आहे. त्यांच्या जिवंतपणीच त्यांना हिंदू हृदय सम्राट ही उपाधी मिळाली, जी त्यांच्या प्रभावशाली आणि जनतेच्या मनात स्थान मिळवलेल्या नेतृत्वाची साक्ष देते.